देवी विद्यारंभे सुमंगलम नमस्तस्यै प्रसादेने पांडित्य लाभते सदा. तमसोमा ज्योतिर्गमय. पंढरपूर एज्युकेशन सोसायटी संचलित अध्यापक विद्यालय पंढरपूर अंतर्गत आज आपण अ, शारदोत्सवातील पहिले पुष्प गुंफत आहोत आणि यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळाही आपण आयोजित केलेला आहे आणि अ, त्यानिमित्ताने आम्हाला आज अ, इथं बोलवलेलं सुद्धा आहे. सर्वप्रथम इथं उपस्थित असणारे सर्व मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच छात्र अध्यापक व छात्र अध्यापिका या सर्वांचं मी सहर्ष अ, स्वागत करते आणि अ, सर्वांना शारदोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, माझा हा दोन वर्षाचा प्रवास फक्त शिकणं, शिकवणं, रटा तेच कॉलेज लाईफ असा नाहीये, तर पूर्णपणे माझे दोन वर्ष ना आनंदाने भरलेले आहेत. दोन वर्षात मी खूप काही शिकलेले आहे. दोन वर्षात अ, खूप काही शिकवलेले आहे, खूप चुकाही केल्या, खूप अपयशही आलं. अपयश, चुका या चुका यामधून मला खूप अनुभवही मिळाले आणि त्याच अनुभवांचा वापर मी आज करते आणि अ, अ, मी माझ्या भविष्यात देखील त्या अनुभवांचा वापर करणार आहे. डीएड म्हटलं की तेच सगळं आठवतं प्रत्येकाने बोललेलं आणि मीही त्यातलीच एक. म्हणजे काय, नो स्कोप वाली मेंटॅलिटी घेऊन चालणार. अरे डीएडला स्कोपच नाहीये, काय करते जाऊन? मलाही हे बोललं गेलं होतं, मी काय करू, जाऊ का नको, नको नाही म्हणत म्हणत असं तसं कसं बसं करत आले. आणि there are so many reasons behind this one. माझ्या याच्या मागे पण खूप रिझन्स आहेत. मी इथे येण्यामागे आले आणि सुरू केला माझा नवीन प्रवास. आणि आणि प्रवास सुरू करतानाच एक मी माझं अं, ठरवलं मनातल्या मनात आणि एक म्हण डोक्यात कायम ठेवली, पडलोय ना पाण्यात, आता कौशल्याने पोहायला शिकल्याशिवाय इथून जायचं नाही, एवढं ठरवलं मी आणि मी सुरू केला माझा प्रवास. या- आणि या कौशल्याने अ, शिकायला सुरू केल्यावर महत्वाचं असतं ते मार्गदर्शन. आणि इथून प्रत्येक शिक्षकाने तेवढ्याच अ, म्हणजे कौशल्याने आम्हाला ते कौशल्य शिकवायला मदत केली. आता आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या स्ट्रीम मधून, ब्रांच मधून आलेला असतो. कोण सायन्सचा आहे, कोण आर्टचा आहे, तर कोणी कॉमर्स करून सुद्धा डीएडला आले. म्हणजे ज्याची त्याची अं, म्हणजे हे ना, ज्याला त्याला यायचं तो आला. मी सायन्स स्ट्रीम मधून आलेली. मला वाटायचं इथं सगळं इंग्लिश मधून व्हावं, म्हणजे थोडा बहुत इंग्लिश असावं, पण इथं सगळं मराठीतून, कारण ही मराठीच आहे, मग त्यामुळे मराठीतून सगळं शिकवलं जायचं. आणि मग इथं सगळ्यांना म्हणजे तू सायन्स मधून आली आहे किंवा ती आर्ट मधून आली आहे म्हणून तिला मराठीतून किंवा हिला, म्हणजे शिक्षण कसं असतं, सगळ्यांना समान वागणूक आणि समान शिक्षण अं, शिक्षण इथं मिळालं. अं, आणि बारावीपर्यंत आपण कधीच न पाहिलेले, कधीच न अनुभवलेले आणि कधीच न ऐकलेले विषय सुद्धा इथं बघायला मिळाले. पेडागॉजी असेल, प्रोफिशियन्सी, ते ऐकलं होतं इंग्लिश, पण इंग्लिश एकच माहित होतं आपल्याला, असं पेडागॉजी प्रोफिशियन्सी माहित नव्हतं. त्यानंतर भारतीय समाज व शिक्षण असेल, शालेय व्यवस्थापन, कृती संशोधन, बापरे <laughs> म्हणजे तो विषय तो विषय कधी आपण ऐकलेला नव्हता. ऍक्शन रिसर्च म्हणलं की आपल्याला वेगळं रिसर्च वाटायचं ना, पण कृती संशोधन म्हणजे नेमकं काय?
असा अजून विषय म्हणजे आपण आता गणित वगैरे ऐकलं होतं, पण हे सगळे विषय आणि त्यात आपल्याला काय गरज असते, ते मार्गदर्शनाची गरज असते. कारण या विषयाचं आपल्याला अजिबात नॉलेज नसतं, असतं थोडा बहुत बालमानसशास्त्र असेल. आता बाल मानसशास्त्र म्हणजे आपल्याला माहिती होतं सायकोलॉजी, पण बालमानसशास्त्र चाइल्ड डेव्हलपमेंट हा काय प्रकार आहे? म्हणजे लहान मुलांना, आपणच लहान होतो बारावीपर्यंत म्हटल्यावर आपल्याला बालमानसशास्त्र शिकवायची शिकायची काहीच गरज नव्हती. मग आता आपण लहान मुलांना शिकणार आहे म्हटल्यावर बालमानसशास्त्र, इथे आपले वाघमारे सर असतील, Jadhav sir, Pardi sir, Haridas sir, Shikre sir, Gankhade sir, असे प्रत्येक शिक्षकांनी आपल्याला मदत केली. आणखी एक गोष्ट सांगते, म्हणजे सेकंड इयरला ना हिंदी हा विषय आपल्याला, आणि हिंदी या विषयात गंखडे सरांनी मला सांगितलं की महाडिक नाईन्टी प्लस जायचं यावेळेस हिंदी या विषयात, म्हणजे आतापर्यंत कोण गेलं नाही, तुम्ही जाऊ शकता आणि तुम्ही करू शकता. म्हणजे हा कॉन्फिडन्स मला सरांनी दिला आणि सरांनी सांगितलं तुम्ही करू शकता. आणि आम्हाला प्रत्येकाला सरांनी म्हणजे सपोर्ट केला, असं नाही की दुसऱ्या शिक्षकांनी केला नाही, प्रत्येकानेच आम्हाला सपोर्ट केलाय, त्या सरांनी सपोर्ट केला आणि मी ninety plus ninety three ninety two हा नाईन्टी थ्री मार्क्स पडले. आणि त्याचबरोबर हिंदीचा उपयोग आम्हाला सीटीईटी मध्ये झाला. सीटीईटी मध्ये आपले पारधी सर असतील, प्रत्येक शिक्षकांनीच आम्हाला म्हणजे सीटीईटी आहे नेमकं काय असतं, आम्हाला फर्स्ट इयरला इथं आल्यावर म्हणजे सीटीईटी काय असतं हे मला तर माहित नव्हतं, बाकीच्यांना माहित असेल, फक्त माहित होतं डीएड पास झालं की शिक्षक होते. पण इथं आल्यावर एवढंच एवढं सगळं कळालं की सीटीईटी द्यावी लागते, टीईटी टेट याबद्दल सगळी माहिती आम्हाला सरांनी दिली. आणि म्हणजे यातून काय घ्यायचं आहे तर जिद्द आणि सेल्फ कॉन्फिडन्स. सेल्फ कॉन्फिडन्स खूप महत्वाचा आहे. जिद्द चिकाटी असायलाच पाहिजे, पण सेल्फ कॉन्फिडन्स, मी हे करू शकतो किंवा शकते म्हटलं की आपण ते करू शकतो, मग ती कोणतीही का गोष्ट असे ना. आपल्या वाट आपण आता एखादा प्रवास करतोय, वाटचाल करतोय, म्हणजे आपल्याला अडथळे येणार, डिमोटिवेट करणारी माणसं येणार, मोटिवेट करणारी माणसं येणार. मोटिवेट करणाऱ्यांचं मनावर घ्या, डिमोटिवेट करणाऱ्यांचं कशाला मनावर घेताय तुम्ही? डिमोटिवेट करतायत ना, हा ऐकायचं, सांगतायत ना, ओके हा ऐकलं झालं म्हणायचं आणि आपला आपला प्रवास आपण चालू ठेवायचा. आणि जाता जाता एवढं सांगते की स्वप्न बघू नका. अरे बापरे, काय सांगते, स्वप्न बघू नका म्हणजे मी असं म्हणत नाही की स्वप्न बघू नका, हा बरोबर ऐकताय तुम्ही, स्वप्न बघू नका. मग काय करायचं स्वप्न बघायचे नाही तर ध्येय ठरवा. ध्येय, एम, स्वतःचं एक एम असलं पाहिजे. म्हणजे स्वप्न बघा, आपण जागेपणीही आणि झोपेतही स्वप्न बघतो. आणि जर समजा मला एक स्वप्न पडलंय झोपेत आणि मी स्वप्न आली, एकदम अचानक मला जाग आली, स्वप्न मोडलं, नंतर आठवतं का स्वप्न? अजिबात नाही आठवत. मग त्यानंतर आणि जागेपणी जागेपणी स्वप्न बघतोच ना आपण की मी हे करेन, मी ते करेन. पण समजा आपल्या आयुष्यात कोण म्हणजे कोण तर आलं आणि आपल्याला लगेच आपला रूट चेंज होतो, कोणी का असेल ना ते आलं, रूट चेंज झाला, मग काय झालं, स्वप्न मोडलं. मग आपण काय करायचं तर ध्येय ठरवायचं. ध्येय, aim, aim is important in your life. Aim ठरवा आणि त्या दिशेने वाटचाल करा. म्हणजे असं नाही की मी ठरवलंय माझं ध्येय, मला हे हे करायचं, मला शिक्षक व्हायचं, मला टेट पास व्हायचंय, पण अभ्यास कुठे आहे? मेन अभ्यास गरजेचा आहे. अभ्यास करा आणि अभ्यास करा आणि त्यामधून आपली नवीन वाटचाल सुरू करा. आणि आपलं ध्येय निश्चित करण्यासाठी ना हार्ड वर्क करा, आपलं स्मार्ट वर्क करा आणि स्वतःला झोकून द्या जे आपण करतोय त्यात. प्रत्येक पाऊल योग्य नसतं, प्रत्येक पाऊल खरंच योग्य नसतं, पण धोका पत्करून त्यातून जे शिकतात ते ध्येय नक्कीच गाठतात, हे कायम लक्षात ठेवा. आणि आज इथं आम्हाला बोलून आमचा सन्मान केला त्याबद्दल मी कॉलेजचे आभारी आहे आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.